कामिनी भाग 10. सुधीर रात्री सचिनच्या घरी थांबला होता. त्याला झोप येत नव्हती म्हणून त्याने कामिनीला फोन केला. हॅलो कामिनी, सुधीर म्हणाला. बोला सुधीर, कामिनी म्हणाली. झोपली होतीस का? त्याने विचारलं. नाही, कामिनी म्हणाली. मग काय करत होती? सुधीरने विचारलं. कामिनी म्हणाली, मच्छर मारत होती. व्हॉट? घरात ऑल आउट वगैरे नाही आहे का? काहीतरीच काय बोलते, सुधीर म्हणाला. मग काय बोलू? रात्रीच्या वेळी झोपायचं नसतं तर काय करायचं असतं? काही प्रश्न विचारता, कामिनी म्हणाली. बरं बाई, माझंच चुकलं, तुला फोन केला, सुधीर म्हणाला. आता सांगा काय काम होतं? कामिनी म्हणाली. मच्छर मारायला येतेस का हे विचारायचं होतं, सुधीर टोमणा मारत म्हणाला. सुधीर, तुम्ही असं बोलणार का मला? मी नाही बोलणार तुमच्याशी, कामिनी चिडून म्हणाली. आता का? तू बोलली तेव्हा नसेल का राग आला मला? सुधीरने विचारलं. मी मस्करी करत होती, कामिनी म्हणाली. हो मस्करी, खूपच मस्करी सुचते तुला, तुझ्याकडे जरा बघावं लागेल, सुधीर म्हणाला. मी घाबरत नाही तुम्हाला, कळलं का? आता झोपा गुपचूप, कामिनी म्हणाली. झोपणारच आहे, गुड नाईट म्हणायला फोन केला होता मी, सुधीर म्हणाला. ओके, गुड नाईट, कामिनी म्हणाली. गुड नाईट म्हटलं तसं लगेच कामिनीने फोन ठेवला. झोप आलेली तिला खूप. कुठे येड्याच्या नादी लागणार होती ती. सुधीर पण झोपायला निघून गेला. दुसऱ्या दिवशी सुधीर घरी आला तेव्हा त्याची आत्या आली होती. गुड मॉर्निंग आत्या, सुधीर आत्याला मिठी मारत म्हणाला. काही गुड मॉर्निंग वगैरे नाही, मी रागावले तुझ्यावर, आत्या नाक फुगवून म्हणाली. आत्या, अगं खरंच सॉरी, मी गडबडीत तू येणार आहे हेच विसरून गेलो. सकाळी आईसोबत बोलणं झालं तेव्हा लक्षात आलं की तू येणार होती काल. एक्स्ट्रीमली सॉरी अगं, सुधीर म्हणाला. राहू दे राहू दे, मी रुसली आहे तुझ्यावर. असा काही सहजासहजी राग जाणार नाही माझा. असो, तुला कंपनीत जायचं असेल ना, जा लवकर आवर, आत्या म्हणाली. हो आवरतो म्हणून सुधीर रूममध्ये निघून गेला. अगं हे काय, किती धावपळ करतो हा, पायाला भिंगरी आहे का लागलेली? आत्या आश्चर्याने म्हणाली. अहो वंस, असाच आहे तो, प्रत्येक काम जबाबदारीने पूर्ण करतो. कंपनीचा CEO आहे, त्यामुळे कामाचा खूप बोजा असतो, मग धावपळ होते कधी कधी, आई कौतुकाने म्हणाली. हो चांगला आहे, आत्या म्हणाली. कामिनी चल निघूया, सुधीर बाहेर येऊन म्हणाला. हो, कामिनी म्हणाली. तसा सुधीरने तिचा हात हातात घेतला आणि तिला बाहेर निघून गेला. सगळे आवासून त्याच्याकडे बघतच राहिले. पूर्वीचा सुधीर आणि आताचा सुधीर दोघांमध्ये खूप फरक होता. आईबाबांच्या चेहऱ्यावर समाधानाचं हसू पसरलं. सुधीर ड्रायव्हिंग करत होता आणि कामिनी त्याच्या बाजूला बसली होती. सुधीर, एक विचारू का? कामिनी म्हणाली. हो विचार, सुधीर म्हणाला. काल अचानक सचिन दादांकडे कसं काय गेला तुम्ही? नाही म्हणजे तुम्ही आधी कल्पना दिली नव्हती, कामिनी म्हणाली. एका महत्त्वपूर्ण विषयावर बोलायचं होतं, सुधीर म्हणाला. ओके, झालं का मग बोलणं? कामिनीने विचारलं. हो झालं, सुधीर म्हणाला. नंतर दोघेही थोडा वेळ शांत बसले. सुधीर अचानक बोलला, कामिनी मला तुला काहीतरी सांगायचं आहे. सांग ना.
कामिनी म्हणाली. आता नाही, संध्याकाळी निवांत सांगेन, सुधीर म्हणाला. काही टेन्शनचं तर नाही ना? कामिनीने घाबरून विचारलं. नाही, पण चांगलं आहे नक्कीच, सुधीर म्हणाला. कामिनी ओके म्हणाली. थोड्या वेळात दोघेही कॉलेजला पोहोचले. सुधीरने तिला ड्रॉप केलं आणि कंपनीत जाण्यासाठी रवाना झाला. लंच ब्रेकमध्ये कामिनी, पूजा आणि अमृता जेवायला बसल्या. पूजाने कामिनीच्या टिफिनमधली भाजी टेस्ट केली आणि कौतुकाने म्हणाली, यमी कामिनी, भाजी खूप छान झाली आहे. Thank you, कामिनी म्हणाली. कोणी बनवली? पूजाने विचारलं. मीच बनवली, कामिनी म्हणाली. सिरियसली? अमृताने आश्चर्याने विचारलं. हो, कामिनी म्हणाली. Wow Kamini, that's great, Amruta कौतुकाने म्हणाली. कामिनी, मला ना काहीतरी जाणून घ्यायचं आहे, सांगशील मला? पूजाने विचारलं. बोला ना, कामिनी म्हणाली. मला एक सांग, तुम्ही तर काहीच बघू शकत नाही, मग स्वयंपाक बनवायला कसं शिकता तुम्ही? पूजा म्हणाली. आम्ही पण सामान्य मनुष्याप्रमाणेच असतो. 5 ज्ञानेंद्रिय असतात, कान, नाक, डोळे, जीभ आणि त्वचा. आम्ही फक्त डोळ्यांनी बघू शकत नाही, पण स्वयंपाक करताना तिखट, मसाला, आंबट पदार्थ यांच्या गंधावरून आम्हाला ते ओळखू येतात. पीठ, मैदा आणि रवा हे त्यांच्या स्पर्शावरून कळतात. पोळी, भाजी, कढी, चटणी, वरण भात आम्ही बनवू शकतो. फक्त तळणीचे पदार्थ जसं की पापड, भजी हे बनवत नाही. बाकी सगळं आम्ही बनवू शकतो. प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट, हेच आमच्या बाबतीत पण घडतं, कामिनी म्हणाली. कामिनीने पूजा आणि अमृताला बऱ्यापैकी समजावून सांगितलं आणि त्यांनाही ते पटलं. त्यांनाही अंध लोकांचं विशेष कौतुक वाटलं. Wow Kamini, you people are really great. तुम्हाला माहिती आहे का, माझी पोळी अजून पण गोल होत नाही. कुठल्या तरी राज्याचा नाही तर गावाचा नकाशा बनवते आणि बोलणी पण खाते, पूजा म्हणाली. अगं येईल बनवता, तू फक्त प्रॅक्टिस सुरू ठेव, आपोआप जमेल तुला. मग बघ सगळे कसं कौतुक करतील तुझं, कामिनी म्हणाली. हो, प्रयत्नांती परमेश्वर, अमृता म्हणाली. बरं चला, आता लेक्चरची वेळ झाली आहे, निघायला हवं, पूजा म्हणाली. हो चला, कामिनी म्हणाली आणि मग तिघी टिफिन संपवून लेक्चरला निघून गेल्या. इकडे नताशा खूप वेळ सुधीरला कॉल करत राहिली, पण त्याने काही रिसीव्ह केलं नाही. त्याच्यासाठी तिचा विषय कायमचा संपला होता, पण तिच्यासाठी अजूनही तो सुरूच होता. तो फोन उचलत नाहीये याचा तिला जास्त राग आला आणि ती मनाशीच पुटपुटली, एवढा कसा आईबाबांचा चमचा निघाला हा. लिव्ह इन रिलेशनशिपचं गोष्ट काय केली, ब्रेकअपच करून टाकलं. खूप महागात पडणार आहे हे त्याला. नाही याचं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकलं तर नताशा लावणार नाही. संध्याकाळी सगळे घरी परतले. आज आत्या घरी असल्यामुळे सगळे हॉलमध्ये बसून गप्पा मारत होते. साक्षी, कामिनी आणि रेश्मा किचनमध्ये होत्या. बाकी सगळे गप्पा मारत बसले होते. सुधीर, बायकोला कुठे फिरायला घेऊन नाही का गेला अजून? आत्याने विचारलं. आत्याचा प्रश्न ऐकून सुधीरला ठसकाच लागला.
सगळं पाणी नाकातोंडात गेलं. अरे सावकाश पाणी पी, एवढी काय घाई झाली? आत्या हसून म्हणाली. आत्या, मी काय म्हणतो, ते त्यांचं बघून घेतील ना कधी फिरायला जायचं, आपण लुडबुड नको करायला, चैतन्य सारवासारव करत म्हणाला. अरे मी कुठे काय केलं मग, मी आपलं सहजच विचारलं, आत्या म्हणाली. डोंट वरी आत्या, ही कामं उरकली की घेऊन जाईन तिला कुठेतरी फिरायला, सुधीर म्हणाला. सुधीरचं बोलणं ऐकून सगळे त्याच्याकडे डोळे मोठे करून बघू लागले. अरे मी का चिंता करू, मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की प्रत्येक गोष्ट ही वेळेत व्हायला हवी. वय निघून गेल्यावर जाणार का तुम्ही फिरायला? हेच दिवस असतात एन्जॉयमेंटचे, नंतर जबाबदाऱ्या वाढतात आणि मग आपण स्वतःसाठी वेळ काढायला विसरून जातो. मजा करून घ्या रे लेकरांनो, कामासाठी तर पूर्ण आयुष्य पडलंय, आत्या त्याला समजावत म्हणाली. आत्याच्या बोलण्यावर सुधीरने फक्त होकारार्थी मान हलवली. अरे काही शिरतंय का डोक्यात की फक्त नंदीबैलासारखा मान हलवतोय? आत्याने खडसावून विचारलं तसे सगळे हसायला लागले, कारण सुधीरला आत्या नंदीबैल म्हणाली. अगं आत्या, तू तर नामकरण केलं त्याचं, चैतन्य चिडवत म्हणाला. हक है वो मेरा, मैं बुवा जो ठहरी, आत्या जरा तोऱ्यात म्हणाली. यार आतू, मग तू काहीही बोलणार का मला? सुधीर हिरमुसून म्हणाला. हो म्हणणार, तुला मुलं जरी झाली तरी मी असंच म्हणणार, आत्या म्हणाली. दोघेही बोलत असताना रेश्मा तिथे आली आणि म्हणाली, स्वयंपाक झालाय, चला उठा पटकन, आम्ही जेवायला वाढतो. हो वाढा लवकर, पोटात उंदीर उड्या मारायला लागलेत, चैतन्य पोटावरून हात फिरवत म्हणाला. ओ my God दादा, तू सांगितलं नाहीस की तू गरोदर आहेस आणि पोटात उंदीर आहेत? बापरे दादा, वहिनीचं काही खरं नाही, रेश्मा त्याला चिडवत म्हणाली. तिचं बोलणं ऐकून सगळ्यांना हसू आलं. चैतन्याने मात्र तिच्यावर जळजळीत कटाक्ष टाकला. सॉरी सॉरी, मस्करी केली. तुझ्यामधला सो कॉल्ड मास्तर जागा होऊ देऊ नको, हात धुवून ये जा, रेश्मा हसून म्हणाली. सगळे हात धुवून आले आणि नंतर जेवायला बसले. सगळ्यांनी पोटभर जेवण केलं. कामिनी आणि सुधीर रूममध्ये निघून गेले. सुधीर तिच्यासोबत बोलण्याची वाट बघत होता, पण बोलायला कुठून सुरुवात करावी हेच त्याला कळत नव्हतं. कामिनी बेडवर जाऊन बसली. कामिनी ऐक ना, मला काहीतरी बोलायचं होतं, सुधीर बेडजवळ जात म्हणाला. अहो बोला ना सुधीर, कामिनी म्हणाली. आज सगळे किती खुश होते ना, कोणाचा वाद पण झाला नाही की कोणी कोणावर रुसलं नाही. सगळ्यांनी धिंगाणा केला आणि मनसोक्त गप्पा मारल्या, सुधीर म्हणाला. हो, आज खूप छान वाटलं. कुटुंबातील सगळी माणसं सोबत असली की अशीच मजा येते. सगळी आनंदी राहतात, त्यामुळे आपल्या सगळ्या दुःखाचा टेन्शनचा विसर पडतो. आपल्याजवळ फॅमिली असेल तर सर्व काही आहे. मी पण आज खूप आनंदी आहे, कामिनी म्हणाली. मी जे तुला सांगणार आहे त्यावर विश्वास ठेवशील ना तू? नाही म्हणजे थोडं अविश्वसनीय आहे ते.
पण प्लीज विश्वास ठेव, सुधीर म्हणाला. असं काय सांगणार आहात तुम्ही, एवढा विचार करून बोलताय? कामिनीने विचारलं. कामिनी, ते मी, सुधीर अडखळत बोलू लागला. सुधीर, अहो किती अडखळताय, बोला आता लवकर, मला झोप येते, कामिनी म्हणाली. कामिनी, ते, सुधीर बोलत होता इतक्यात त्याच्या फोनची रिंग वाजली. एक मिनिट, आलोच कॉल घेऊन, सुधीर म्हणाला. हो या, कामिनी म्हणाली. सुधीरने गॅलरीत जाऊन फोन रिसीव्ह केला आणि समोरच्या व्यक्तीने जे काही सांगितलं ते ऐकून त्याचा थरकाप उडाला. कामिनी, ऐक ना, मला एक अर्जंट काम आलंय, मी 1-1.5 तासात जाऊन येतो, सुधीर गोंधळून कामिनीला म्हणाला. अहो पण इतक्या रात्री कुठे चाललात तुम्ही? कामिनीने विचारलं. आहे एक काम, आलोच मी, तू आराम कर आणि हो, घरी कोणाला सांगू नको, सुधीर म्हणाला. अहो पण, कामिनी म्हणाली. प्लीज कामिनी, सुधीर म्हणाला. कामिनी ओके म्हणाली. सुधीर रूममधून बाहेर गेला आणि बाहेर जाऊन त्याने गाडी काढली आणि हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी निघाला. जे काही ऐकलं होतं त्यावर त्याचा विश्वास बसत नव्हता. मन बेचैन झालं होतं. आपलं खरंच काही चुकलं का या विचाराने त्याचं डोकं जड झालं होतं. थोड्या वेळातच तो हॉस्पिटलमध्ये पोहोचला. नताशाचे बाबा तिथेच उभे होते. सुधीर त्यांच्याकडे गेला तसे तिचे बाबा खूप रागाने त्याच्याकडे बघत होते. नताशा कशी आहे अंकल? सुधीरने विचारलं. लाज नाही वाटली का रे हे विचारताना? Only because of you she try to commit suicide, नताशाचे बाबा म्हणाले. What uncle, ती माझ्यामुळे का आत्महत्येचा प्रयत्न करेल? काहीतरी वेगळं कारण असेल, कसलं तरी टेन्शन असेल तिला, सुधीर म्हणाला. तुझ्यामुळे झालं सगळं सुधीर, तू तुझ्या माझ्या मुलीला फसवलं, नताशाचे बाबा म्हणाले. काय? सुधीर आश्चर्याने म्हणाला. Don't behave like nothing has happen. Tu breakup केलं तिच्यासोबत, सांगितलं काल तिने मला, नताशाचे बाबा म्हणाले. हो केलं मी ब्रेकअप, सुधीर म्हणाला. कारण कळेल का मला? नताशाच्या बाबांनी विचारलं. ती मला आईबाबांसोबत सोडून तिच्यासोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहायला सांगत होती आणि ही गोष्ट मला अजिबात पटलेली नाही. जी मुलगी लग्नाआधी आईबाबांपासून दूर राहायला सांगते ती लग्नानंतर आईबाबांचा सांभाळ करेल हे कशावरून? Sorry to say but I can't stay with her now in relationship, Sudhir म्हणाला. What rubbish, खोटेपणाची एक मर्यादा असते सुधीर, किती खोटे बोलणार आहेस तू? तिला मेसेज केलेले फिजिकल रिलेशनशिप विथ हर, नताशाचे बाबा म्हणाले. काय? काहीतरीच बरळू नका, मी असं काहीच बोललो नाही, सुधीर म्हणाला. तिने सुसाईड नोटमध्ये तुझं नाव लिहिलंय, नताशाचे बाबा म्हणाले. सुसाईड नोट? सुधीर म्हणाला. नताशाच्या बाबांनी खिशातला एक कागद काढून त्याच्यासमोर धरला. उघड्या डोळ्यांनी वाच हे, ते म्हणाले. सुधीरला हे सगळं काय सुरू आहे हेच कळत नव्हतं. त्याने तो कागद हातात घेतला आणि वाचायला सुरुवात केली. प्रिय बाबा, मला माहीत नाही माझ्या आयुष्यात सध्या काय सुरू आहे आणि मी तुम्हाला कसं सांगू ते सुद्धा मला कळत नाहीये बाबा. तुम्हाला मी सांगितलं होतं I love Sudhir so much and I want to marry with him. माझा खूप विश्वास होता बाबा त्याच्यावर, पण बाबा आता माझी जगण्याची पण इच्छा नाही उरली. ज्याच्यावर मी जीवापाड प्रेम केलं त्याने काल माझ्यासोबत ब्रेकअप केलं. Dad, he want to make physical relation with me, but I reject. That's why he has the breakup with me. खरंच किती नीच मुलावर प्रेम केलं होतं. प्रेम नाही, गुन्हा केलाय मी. तुमची मुलगी खूप नीच निघाली बाबा. मी तुमच्या नजरेला नजर मिळवू शकत नाही. माझी जगण्याची इच्छा सुद्धा नाही बाबा. मी जीव देते, पण मी गेल्यानंतर तुम्ही खचून जाऊ नका. स्वतःची काळजी घ्या. I love you dad. तुमची नताशा. पत्र वाचून सुधीरला धक्काच बसला. जे त्याने केलं नाही त्याबद्दल त्या चिठ्ठीत नताशाने लिहून ठेवलं होतं. इतका घाण आरोप लावला होता तिने त्याच्यावर. त्याला खूप राग आला. असं वाटत होतं ताबडतोब जाऊन तिला जाब विचारावा, पण तो ते करू शकला नाही. तिने हाताची नस कापून घेण्याचा प्रयत्न केला होता. तो रागानेच नताशाच्या बाबांना म्हणाला, तुमच्या मुलीची हिंमतच कशी झाली माझ्यावर इतके घाणेरडे आरोप करण्याची? ती जर प्रेम करते तर मग इतकं खोटं का लिहून ठेवलं तिने पत्रात? स्वतः काय केलं ते नाही सांगितलेलं तुम्हाला. I will not tolerate this. तुम्ही तर मला बदनाम करताय. सध्या मी जास्त बोलणार नाही, पण तिला बरं वाटलं की येईन मी तुम्हाला भेटायला. मला तुमच्या मुलीला जाब विचारायचा आहे. मी शांत बसणार नाही आता. Just wait and watch. Just shut up Sudhir. तुझ्यासारख्या माणसांना चांगला धडा शिकवता येतो मला. आणि तू काय सांगणार मला? लग्न झालेलं असताना तू अफेअर केलं माझ्या मुलीसोबत. Such a characterless person. नताशाचे बाबा रागाने म्हणाले. मग तुम्हाला समजत नव्हतं का अशा कॅरेक्टरलेस मुलासोबत अफेअर करू नको हे समजावून सांगावं तिला? एवढं बोलताय तेही माझी चूक नसताना, सुधीर म्हणाला. हे बघ सुधीर, जास्त फडफड करू नको, परिणाम वाईट होतील. नताशाचे बाबा त्याला बजावत म्हणाले. मी तुमच्या पोकळ धमक्यांना घाबरत नाही. सध्या तुम्ही तुमच्या मुलीकडे लक्ष द्या आणि ती बरी झाली की मला कळवा. मी येतो आता, सुधीर म्हणाला आणि त्याने तिथून काढता पाय घेतला. नताशाचे बाबा मात्र द्वेषभावनेने त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत राहिले. सुधीर. आई झोपेतच किंचाळली आणि उठून बसली. तिला दरदरून घाम फुटला होता. तिचा आवाज ऐकून बाबाही उठून बसले. काय ग, काय झालं? बाबांनी काळजीने विचारलं. स्वप्न पडलं आई, आपला सुधीर. आई घाबरतच बोलू लागली. सुधीरचं काय? बाबा म्हणाले. ते त्याच्या अंगावर वीज. आई कापऱ्या आवाजात बोलली. अगं स्वप्न होतं ते, केवढी घाबरलीये तू. एक काम कर, पाणी पी आणि शांतपणे झोप. बाबा तिला समजावत म्हणाले. अहो, आपल्या सुधीर कुठल्या संकटात तर नाही ना सापडणार? आईने घाबरतच विचारलं. अजिबात नाही, तू नको विचार करू इतका. पाणी पी आणि शांत झोप. तू त्याची सतत काळजी करत असते म्हणून स्वप्न पडलं तुला.
नको विचार करू, बाबा म्हणाले. त्यांनी आईला पाणी प्यायला दिलं आणि मग आई झोपली तसे बाबाही झोपले. सुधीर रात्री उशिरा घरी परत आला. दरवाजा उघडून रूममध्ये आला तर दरवाजाच्या आवाजाने कामिनीला जाग आली. ती उठून बसली आणि तिने विचारलं, कोण? मीच आहे सुधीर, सुधीर म्हणाला. ओके, झालं का तुमचं काम? कामिनी म्हणाली. हो, सुधीर म्हणाला. ओके, झोपा मग आता, कामिनी म्हणाली. हो, तू पण झोप, गुड नाईट, सुधीर म्हणाला. कामिनी सुधीरला गुड नाईट म्हणून झोपली, पण सुधीरला काही झोप येईना. त्याच्या मनाची धाकधूक खूप जास्त वाढली होती. नताशावर प्रेम केल्याचा त्याला पश्चाताप होत होता. किती घाणेरडा आरोप केला होता तिने त्याच्यावर. तो तर सुन्न झाला होता. ओ गॉड, माझ्या आयुष्यात हे सगळं काय घडतंय? एकामागून एक अडचणी येत आहेत. उद्याचा दिवस काय घेऊन येईल देवालाच माहिती. आज तर मला झोप पण येणार नाही. झोप उडवली या मुलीने. मग सुधीर मनाशीच पुटपुटला. झोप तर काही लागली नाही, पण फेऱ्या नक्कीच मारत बसला. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळे नाश्ता करायला बसले. साक्षीने सगळ्यांना पोहे दिले. सगळे नाश्ता करत होते, पण सुधीर मात्र प्लेटमधले पोहे चमच्याने चिरडत होता. बाबांचे लक्ष त्याच्यावरच होतं. तो खूप डिस्टर्ब वाटत होता. बाबा त्याला अचानक काय झालं याचा विचार करू लागले. सुधीर, काय रे, काय झालं? पोहे थंड झाले पण तुझं काही खाण्यात लक्ष नाही, बाबा म्हणाले. सुधीरने गोंधळून त्यांच्याकडे बघितलं आणि चेहऱ्यावर खोटं हसू आणत म्हणाला, काही नाही बाबा, असंच एक मीटिंगचा विचार करत होतो. नक्की? बाबांनी विचारलं. हो बाबा, सुधीर म्हणाला. त्यावर बाबांनीही जास्त काही विचारलं नाही. सुधीरने कसेबसे पोहे संपवले आणि मग चौघेही आवरून कंपनीत जाण्यासाठी रवाना झाले. नताशाला तिच्या बाबांनी घरी आणलं. त्यांना तिची काळजी वाटत होती. Are you feeling better now? तिच्या बाबांनी विचारलं. हो. का वाचवले बाबा तुम्ही मला? माझी जगण्याची अजिबात इच्छा नाही, नताशा म्हणाली. गप ग, त्या फालतू मुलासाठी तू तुझा जीव देणार का? तुला माझी काही काळजी नाहीये का? या बाबाचा पण विचार कर ना, तिचे बाबा म्हणाले. असं काही नाही बाबा, माझं खूप प्रेम होतं त्याच्यावर. मला त्याच्यासोबत लग्न करायचं होतं, पण तो असा वागला. प्रेम करून गुन्हा केला का मी? नताशा म्हणाली. नाही, गुन्हा नाही केला तू. तर सुधीरने खूप मोठी चूक केली आहे आणि त्याची शिक्षा त्याला मिळणारच. तू मला तो काय बोलला त्या चॅटिंगचे स्क्रीनशॉट पाठव, मग त्याचे पुढे काय करायचे ते मी बघतो. नाही त्या सुधीरच्या इज्जतीचा पालोपाचोळा केला तर माझं नाव बदलणार नाही, लावणार नाही, नताशाचे बाबा म्हणाले. नक्की ना बाबा? नताशाने विचारले. हो बेटा, तू आराम कर. मी शंभू काकांना पाठवतो तुझ्याकडे फळं घेऊन, ते खा आणि तू आराम कर, तिचे बाबा म्हणाले. हो बाबा, I love you so much, Natasha म्हणाली. I love you to, तिचे बाबा म्हणाले आणि बाहेर निघून गेले. नताशा मात्र स्वतःशीच हसली. तिचा प्लॅन यशस्वी होण्याच्या मार्गावर होता. तिने हे सगळं मुद्दाम केलं होतं. तिच्या हाताला पण जास्त लागलं नव्हतं. सुधीरला फक्त अडकवायचं होतं तिला. सुधीर, तुला काय वाटलं तू सहजासहजी माझ्या तावडीतून सुटशील? जो तुझा गोड गैरसमज आहे. आता बघ तू तुझ्यासोबत आणि तुझ्या फॅमिलीसोबत काय काय होतंय. Just wait and watch, Natasha स्वतःशीच बडबडली. मित्रांनो, कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन कथांसाठी आपल्या मराठी हृदयस्पर्शी कथा चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन ऑलवर सेट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचेल. धन्यवाद.